घरपट्टी वाढीव आकारणीबद्दल मिरज महापालिकेवर गाढव मोर्चा काढणार भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष जमीर शेख. मिरज महापालिकेनं नवीन कर मूल्यांकनाच्या नावाखाली मिरजेतील मालमत्ता धारकांना अनेक पटीनं घरपट्टी आकारली केली आहे, ती रद्द करा. या महापालिकेनं ठेकेदारामार्फत नवीन सर्वेक्षण कर मूल्यांकन जे केलेलं आहे ते रद्द करावं. जुन्या पद्धतीनंच घरपट्टीचं आकारणी करावे. महापालिकेनं नवीन सर्वेक्षण करत असताना महापालिकेचा ठराव व मंजुरी असल्यास ते जनतेस खुले करावे. महापालिकेत घरपट्टीसाठी सक्षम कर्मचारी असताना देखील महापालिका क्षेत्रातील मालमत्ताधारकांची आर्थिक लूट करत आहे का, असा सवालही यावेळी भीम आर्मी संविधान रक्षक बलाचे सांगली जिल्हाध्यक्ष जमीर शेखनी केलाय. महापालिकेनं जुन्या कर मूल्यांकनाच्या आधारेवरच घरपट्टी आकारावी. नवीन कर मूल्यांकन त्वरित रद्द करा. जनतेची आर्थिक लूट व पिळवणूक थांबवा, अन्यथा भीम आर्मी संविधान रक्षक बल सांगली जिल्ह्याच्या वतीनं महानगरपालिकेवर गाढव मोर्चा, ढोलताशे वाजत गाजत मोर्चाकडून निषेध व्यक्त करण्यात येईल. अनेक मालमत्ताधारकांना नवीन सर्वेक्षणाच्या नावाखाली घरपट्टीधारकांना दुप्पट, तिप्पट व चौपटीनं आकारणी केलेली आहे. हा मानसिक त्रास नागरिकांना असह्य झालेला असून महानगरपालिकेनं याच्यावर गांभीर्यानं विचार करावा, असं जमीर शेखनं मिरज महापालिकेचे सहाय्यक उपायुक्त अनिस मुल्ला साहेबांना निवेदन देताना म्हटलंय. सहाय्यक आयुक्त अनिस मुलांनी निवेदन स्वीकारून भीम आर्मीची मागणी आयुक्तांना तातडीनं पाठवू असं कार्यकर्त्यांना म्हणाले. जमीर शेख, विजय बल्लारी, नासिर शेख, साद गवंडी, शिराज शिकारी सहित कार्यकर्ते उपस्थित होते.
मी जमीर अहमद जलालुद्दीन शेख, भीम आर्मी जिल्हाध्यक्ष. आज भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरजेचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब यांना निवेदन दिलेलं आहे की जे महापालिकेच्या घरपट्टीचं जे वाढ झालेलं आहे ते पुनर्सर्वेच्या नावाखाली जे घरपट्टीमध्ये जे 3 ते 5 पटीनं वाढ झालेली आहे ते त्वरित मागे घ्यावे, अन्यथा आम्ही महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार. आज महापालिकेनं जे नागरिकावरती जे जिजिया कर लागू केलेला आकारलेला आहे त्याचा आम्ही सर्वप्रथम निषेध करतो आणि आमची एवढीच मागणी आहे की त्यांनी महापालिकेनं त्वरित हे कर मागे घ्यावे व जनतेला दिलासा द्यावा. कारण महापालिकेने जे कर लादलेलं आहे, ते कर लागू केलेलं आहे, ते ठेकेदारांना पोचण्याचं काम करत आहे. जे जुनं घरपट्टी होते, ज्यांना 8 ते 10 हजार, 5 हजार जे घरपट्टी होती त्यांना डायरेक्ट 3 ते 5 पटीनं वाढून 25-25, 30-30 हजार घरपट्टी आलेली आहे. त्याचा आम्ही निषेध करतो व महापालिकेने हे कर त्वरित मागे घ्यावा, अन्यथा भीम आर्मी व जय हिंद सेनेच्या वतीनं मिरज महापालिकेवरती गाढव मोर्चा काढणार. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.